पण कर्जत खालापूरचा मतदारसंघ हा बरोबरीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद शक्तिवान असलेला मतदारसंघ 99 सालापासूनच त्या निमित्ताने प्रस्थापित झाला. एकेकाळी महाड मतदारसंघामध्ये सुद्धा माणिकराव जगतापांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधानसभा सदस्यत्व त्या ठिकाणी मिळवलं आणि या मतदारसंघामध्ये तर 3 वेळेला 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विधानसभा सदस्य सुरेश लाडांच्या रूपाने सुद्धा पक्षाने त्या ठिकाणी निश्चितपणाने अनुभवला. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो त्यावेळेला जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या प्रदीर्घ जिल्हा परिषदेच्या राजवटीच्या नंतर काँग्रेस पक्षाला ज्या वेळेला यश मिळालं त्या यशामध्ये सर्वाधिक जागा सुद्धा कर्जत खालापूर तालुक्यांनी दिल्या होत्या. त्याचं सुद्धा स्मरण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करू इच्छितो. कर्जतमधल्या एक त्या जोगेकर मॅडम होत्या, त्याचा अपवाद सोडला तर सगळे कर्जतमधल्या जिल्हा परिषदेच्या जागा ह्या त्यावेळेला काँग्रेस पक्षाच्या आल्या होत्या. खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा एक शेतकरी कामगार पक्षाची जागा त्यावेळेला सोडली तर सगळ्या जागांच्या वरती काँग्रेस पक्ष त्या कालावधीमध्ये सुद्धा यशस्वी झाला होता. त्यावेळेला मी 92 सांगतोय. आणि त्याच्यानंतरच्या कालावधीमधला सुद्धा जर का आपण प्रवास पाहिला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून 2002, 2007, 2012, 2017 या 4 निवडणुका ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये निवडणुकीला सामोरं गेला त्यावेळेला सुद्धा कर्जत खालापूर या दोन्ही तालुक्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती दिली होती. नगरपालिकेच्या बाबतीमध्ये सुद्धा आवर्जून मला सांगावं लागेल की खोपोलीसारखी नगरपालिका एकेकाळची पिंपरी चिंचवड नगरपालिकेच्या महापालिका पिंपरी चिंचवड नंतर झाली, त्याच्या बरोबरीने आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेली नगरपालिका म्हणून खोपोलीची नगरपालिका त्या कालावधीपासून आली. सुरुवातीला प्रशासक नेमले गेले म्हणजे लोकनियुक्तच आणि मग नंतरच्या निवडणुका झाल्या आणि दीर्घकाळ खोपोलीसारख्या शहराने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेमध्ये सातत्याने बहुमत त्या ठिकाणी दिलं. एखादा अपवाद सोडला, त्याच्यानंतर सुद्धा अपवादाच्या नंतर पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा थेट नगराध्यक्षाची निवडणूक आली, त्यावेळेला सुद्धा सुनील पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घड्याळाच्या चिन्हावरती तुम्ही त्या ठिकाणी निर्वाचित झाला. कर्जत शहरामध्ये सुद्धा प्राबल्य राहिलं. माथेरानसारखं हिल स्टेशन ब्रिटिशांच्या कालावधीपासून आलेलं, त्या शहरामध्ये लोकसंख्या कमी आहे, मतदारांची संख्या कमी आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम आपण सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या केलं आणि काही कालावधी सोडला तर तिथेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या शहरामध्ये नेतृत्व करण्याची संधी माथेरानवासियांनी सुद्धा त्या निमित्ताने दिली. मला आठवतं की 2010 सालामध्ये मी ज्यावेळेला सुद्धा शेठ मी अर्थसंकल्प मांडला त्यावेळेला राज्यभरामध्ये सगळीकडे नगरपालिकेला 10% लोकवर्गणी ही कंपल्सरी होती.
पण विशेष बाब म्हणून राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री म्हणून 2 नगरपालिकेच्या योजना 100% करण्याचं मी <clears throat> अर्थसंकल्पामध्ये घोषित केलं. त्याच्यामध्ये मुरुड आणि माथेरानचा समावेश होता, त्याचाच आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. 100% सरकारच्या अनुदानातून पूर्ण झालेली माथेरानसारखी योजना मग नंतरच्या कालावधीमध्ये रेंगाळली की आता किती कुठल्या स्थितीवर गेली मला त्या ठिकाणी ज्ञात नाही, माहिती की कर्जत मतदारसंघाची सुद्धा किंवा खालापूर मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यावर जो भाग विराट विधानसभा मतदारसंघामध्ये गेला, 9 सालापासून तिथे आज स्वाभाविकपणाने ती जागा कधी आपण उरण पनवेलची लढलो नाही. कर्जत खालापूर श्रीवर्धन असेल, माणगाव असेल, महाड असेल, माणिकराव जगताप पक्षामध्ये असेपर्यंत या जागा सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढला. पण पनवेल उरण, अलिबाग उरण पूर्वीचा मतदारसंघ, आताचा नवीन उरण मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पेण विधानसभा मतदारसंघासहित स्थापन झाल्यापासून निवडणुकीला सामोरं गेला नाही. असं असताना सुद्धा 9 सालापासून त्या ठिकाणी कधी शेतकरी कामगार पक्षाचा आमदार असेल, त्यानंतर शिवसेनेचे आमदार असतील, आता भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील, त्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जो खालापूर तालुक्याचा भाग उरण विधानसभा मतदारसंघामध्ये जोडलेला आहे तिथे अभेद्य राहिली. आणि त्यानिमित्ताने जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा त्या त्या भागाने सुद्धा एकसंघ खालापूर तालुक्यामध्ये पक्षाची भूमिका निभावण्यामध्ये निश्चितपणाने यश त्या ठिकाणी मिळवलं. सुद्धा भाऊनी सांगितलं ते खरं आहे, 2019ला सत्य आहे, ज्यावेळेला शेवटच्या टप्प्यात खरं तर एक पहिली बैठक शेखर पिंगळेंच्या घरी झाली. मी का विस्ताराने अशोक हे सांगतोय, पण आता या सगळ्या आठवणी लक्षामध्ये ठेवत उद्याच्या भवितव्याची वाटचाल करायची. आणि त्यावेळेला ज्या बैठकीसाठी मी आलो भरत भगत साहेब, त्यावेळेला राज्याच्या राजकारणामध्ये खूप घडामोडी घडत होत्या. अजितदादांनी बारामती मतदारसंघातला विधानसभेचा राजीनामा त्यांनी दिलेला होता आणि त्याच दिवशी ईडीच्या कार्यालयावरती पक्षाच्या माध्यमातून त्यावेळेला मोर्चा निघणार होता. ते सगळं टाकून मी कर्जत खालापूरसाठी माझा सगळा दिवस, माझा पूर्णपणाचा दिवस कर्जत खालापूरसाठीच त्यावेळेला होता. आणि संध्याकाळच्या वेळेला दादाने राजीनामा दिला, त्यावेळेला पवारसाहेब मला शोधत होते, त्यांना वाटलं की मी अजितदादांच्या सोबत असेल. म्हणजे पक्षांतर्गत राज्य पातळीवरती इतक्या मोठ्या घडामोडी घडत असताना मी तिथे असणं माझी उपस्थिती महत्त्वाची होतीच, पण माझी उपस्थिती कर्जत खालापूरमध्ये होती. आणि या तालुक्याची सुद्धा माझं जोडलेलं राजकीय नातं, ऋणानुबंधाचे संबंध त्याहीपेक्षा मोठे होते. मला त्या निमित्ताने मी का ती आठवण केली की आज त्या आठवणीसह आपल्याला पुढची वाटचाल करायची. त्यांनी सर्वांनी मिळून एकत्रितपणे निर्णय घेतला. लाड साहेबांनी सांगितलं की मी आता उमेदवारी करणार नाही, तुम्ही सुधाची उमेदवारी जाहीर ती जाहीर केली. आणि मग मी आपल्या अंकल किचनच्या हॉटेलला येईपर्यंत पुन्हा निर्णय बदलला. मग ती खालापूर तालुक्याची बैठक होती. मग नंतर पुन्हा आणखी 2-3 बैठका झाल्या. त्यावेळेला मी त्यांना सांगितलेलं होतं की उमेदवारी करायची आहे, पण उमेदवारी करायची नाही हे सुद्धा मी त्यांना सांगितलं. ते त्यांनी मोकळेपणाने पक्षाच्या व्यापक हितासाठी ऐकलं. ते सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगितलं. स्वाभाविक 19च्या नंतर राजकारणामध्ये खूप महाराष्ट्राचे बदल झाले. ते बदल योग्य की अयोग्य त्याच्या तपशिलामध्ये मी जात नाही. 19 मध्ये स्पष्टपणाचं बहुमत भारतीय जनता पक्ष शिवसेनेला मिळालं होतं, परंतु 2 + 2 म्हणजे 4 असं राजकारणामध्ये घडत नाही. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये त्यावेळेला एक फेरबदल झाला आणि महाविकास आघाडीचं सरकार उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला आलं. आपणही त्यावेळेला सरकारमध्ये होतो, काँग्रेस पक्ष सुद्धा त्यावेळेला सरकारमध्ये आला. 19 ते 21 पर्यंत ते सरकार त्या ठिकाणी चाललं. आदितीला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळाली. आपली पालकमंत्री म्हणून तिची सुद्धा तिने काम त्या कालावधीमध्ये केलं. त्याला करोनासारखं भयावह संकट, निसर्ग चक्रीवादळ अशा कालखंडामध्ये तो कालावधी त्या ठिकाणी गेला. त्यावेळेला सुद्धा मित्र पक्ष असलेल्या पक्षाच्या माध्यमातून प्रखर टीका टिप्पणी नेहमीच पालकमंत्री म्हणून आदितीवरती होत आली, माझ्यावरती होत आली. माझ्या तपशिलात त्याच्या मी जाऊ इच्छित नाही. त्यानंतर सुद्धा राज्याच्या राजकारणामध्ये घडामोडी झाल्या. त्याच्यातून पुन्हा एकदा राज्याच्या एनडीएच्या सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी सहभागी झालो. देश पातळीवरती सुद्धा एनडीएमध्ये सहभागी झालो. राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये आपण सहभागी झालो आणि त्याचा फायदा पक्षाला जरूर त्या ठिकाणी झाला. एका बाजूला पक्षाला त्या ठिकाणी फायदा जरूर झाला, पण नवीन राजकीय समीकरणाच्यामुळे जसं मी मगाशी म्हटलं की माणगाव मतदारसंघ विसर्जित झाल्याचा फटका जसा मला बसला, तसा सर्वाधिक जर का या जिल्ह्यामध्ये राजकीय फटका नवीन राजकीय समीकरणाच्यामुळे कोणाला बसला तर तो कर्जत खालापूरच्या मतदारसंघाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसला. हे सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून मोकळेपणाने मी या ठिकाणी कबूल करू शकतो. त्याच्या जुन्या समीकरणामध्ये आपला पालक केला, पण नवीन समीकरण, नवीन महायुतीमध्ये आघाडीचे मित्र पक्ष आणि त्याच्यामुळे कर्जत खालापूर तालुका जो शिववर्धनच्या बरोबरीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बलस्थान म्हणून गेले 25 वर्ष नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये टिकून राहिलेला होता, त्या मतदारसंघामध्ये मात्र नवीन राजकीय समीकरणाच्यामुळे योग्य तो न्याय त्या ठिकाणी देता आला नाही, याची खंत माझ्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्यांना, सहकार्याला नक्कीच त्या ठिकाणी राहील. आणि म्हणूनच शेवटच्या क्षणाला महाराष्ट्रामध्ये 2-4 ठिकाणी मित्र पक्षांच्या बरोबरतीच मैत्रीपूर्ण लढती झाल्या, पण इथली लढत मात्र मैत्रीपूर्ण मला करता आली नाही, कारण तो शेवटचा टप्प्यामध्ये ते त्या ठिकाणी झालं. इथं जर काय मैत्रीपूर्ण लढत जर का मला करताची संधी मिळाली असती तर इथलं चित्र 100% वेगळं असतं. हे आज सुद्धा दावा आजच्या बैठकीच्या निमित्ताने मी या ठिकाणी करू इच्छितो. हे असं असलं तरी सुद्धा पुन्हा एकदा दादांच्या समयी चर्चा करत आपण एकत्रितपणाने काम करण्याचं ठरवलं. सगळ्याच कार्यकर्त्यांनी सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक लढत त्या ठिकाणी दिली आणि आज पुन्हा पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आपण सर्वांनी मिळून काम करण्याच्या दृष्टिकोनातून सजगता दाखवली, पक्षाबद्दलची बांधिलकी त्या ठिकाणी कायम ठेवली आणि त्या माध्यमातून आज रायगड जिल्ह्यामध्ये बरोबरीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी बलशाली असल्याचं चित्र पाहायला मिळते. त्यांचं अभिनंदन करायचं आहे, आभारी मानायचे आहे. निवडणुकीमध्ये अपयश आल्याच्या नंतर सुद्धा निवडून आल्याच्या नंतर ज्या जिद्दीने काम केलं असतं त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जास्त जिद्दीने सुद्धा भाऊ तुम्ही काम करता, त्याचा मला या ठिकाणी अभिनंदन तुमचं त्यानिमित्ताने करायचं आहे. आणि एकेकाळी मी पण पराजय 85ला पाहिला स्वतःचा. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक 40 वर्षापूर्वी पराजय झाला, मी पण लगेच कामाला लागलो. दुसरा पराजय पाहिला 2014ला, त्यावेळेला सुनील तटकरे उभे राहिले म्हणून पराजय झाला. आताही सुधाकर घारे उभे राहिले म्हणून सुद्धा पराजय झाला. काही समानता आपल्या बाबतीमध्ये कायम असेल, पण ती समानतेमधून उद्याचं भवितव्य सुद्धा तसंच आहे. म्हणजे मला एकदा पराजय पत्करल्यानंतर परत मागे बघायला लागला नाही, तसंच कदाचित आपल्या बाबतीमध्ये असेल असं मला या ठिकाणी सांगितलं आहे. पण त्याच्यानंतर त्याच पद्धतीने या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्ष आणि पक्षाची ताकद टिकवणं हे तसं जिकरीचं काम असतं. हे सुधाभाऊने एकट्याने दाखवलं असं मी म्हणणार नाही, त्यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही तालुक्यातल्या प्रमुख जबाबदार कार्यकर्त्यांनी दाखवलं. पण अनेक वेळेला वेगवेगळी स्थित्यंतर झाली, पण या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यातला पक्षाचा कार्यकर्ता जराही हलला नाही, याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. उलट बेरीज झाली, तुम्ही आला, त्या आल्या, कर्जत तालुक्यामध्ये आलेले असतील, खालापूर तालुक्यामध्ये आलेले असतील, याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्ष आणि पक्षाचं नेतृत्व ज्या पद्धतीने काम करत आहे त्याच्यावरती विश्वास दाखवत जनमानसातून मोठी ताकद आज पक्षाच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. आणि आता मग विकास कामामध्ये सुद्धा येत राहते, तरी सुद्धा पक्षाचं संघटन टिकवण्याचं कसब तुम्ही सर्वांनी मिळून अत्यंत कणखरपणाने आत्मविश्वासाने दाखवलं, म्हणूनच आज या हॉलमध्ये बसायला जागा नाही राहिली. हे तुमच्या सर्वांच्या संघटनेच्या प्रती असलेलं कौशल्य त्या ठिकाणी आहे, हे मला त्या निमित्ताने सांगायचं आहे. स्वाभाविकपणाने मगाशी आपल्या भावना व्यक्त करत असताना जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, कारण आता ही निवडणूक माझ्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये लढवली जाणार नाही, माझ्या नेतृत्वाखाली, दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यभरामध्ये लढणार आहोत. या रायगड जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली पक्ष उरणपासून ते पोलादपूरपर्यंत आणि माथेरानपासून शिवधनपर्यंत लढणार. अशा वेळेला जसं मी शिवधनमध्ये सांगत आलो की मला संबंध राज्यभरामध्ये फिरायचा आहे, तिथली जबाबदारी सर्वांनी घेतली पाहिजे. जसं तुम्हाला सुद्धा जिल्ह्यातल्या उर्वरित भागामध्ये फिरायचं आहे, त्याच्यामुळे या मतदारसंघाची जबाबदारी आता त्यांच्या बरोबरीने तुम्हाला सर्वांना तुमच्या समर्थ खांद्यावरती घ्यायची आहे, हे मला नम्रतापूर्वक त्या निमित्ताने सांगायचं. दीर्घकाळाच्या नंतर निवडणुका होत आहेत. 16ला नगरपालिकेची निवडणूक झाली, व्हायला पाहिजे 21ला, 21 पासून निवडणुका होतील होतील म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने प्रयत्न केले, पण निवडणुका या त्या कारणात झाल्या नाही. 22ला जिल्हा परिषदेची निवडणूक व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. म्हणजे जवळपास एक टर्म आता जिल्हा परिषद अस्तित्वात 22ला आली असती तर 3.5 वर्ष झाली असती. 21मध्ये जर काही जिल्हा परिषद नगरपालिका झाली असती तर 4 वर्षाची टर्म बसलेले सहकारी त्या ठिकाणी पाहायला मिळाले असते. प्रदीर्घ काळ हा संबंध राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लोकप्रतिनिधीच्या अभावी त्या ठिकाणी गेला. प्रशासकाच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी सत्ता राहिली, त्याचे दुष्परिणाम सुद्धा लोकांना लोकशाहीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सहन करावे लागले, हे सुद्धा आजच्या बैठकीच्या निमित्ताने मी प्रांजळपणाने कबूल करू इच्छितो. राज्यामध्ये महायुती आहे, स्वाभाविकपणाने निवडणुका कशा लढल्या जातात त्याच्याबद्दलची रोजच वेगवेगळ्या आपण पाहतो आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या पक्षाची मिटिंग झाल्यावर काय बोलले तेही लगेच ध्वनित होत आहे. अजितदादा काय बोलले तर ते पण लगेच येतं, एकनाथराव शिंदे साहेब बोलले तर ते पण त्या ठिकाणी येतं, माझ्यासारखा कार्यकर्ता कुठे काय बोलला तर ते पण आपोआप येत राहतं. हा एक भाग झाला, तो एक निवडणूक प्रक्रियेचा त्यानिमित्ताने भाग असेल. पण त्याचबरोबर ती आपला पक्ष, आपलं संघटन, आपला प्रभाव, आपला जनाधार वाढवण्याचा आपला अधिकार आहे. कालही होता, आजही राहील आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा आपला पक्ष विचाराचा आपला अधिकार आपल्याजवळ त्या निमित्ताने आहे. शेवटी निवडणुका कशामध्ये लढवायचं ते आपण ठरवूच. राज्यातल्या मित्र पक्षातला आपला जिल्ह्यातला सुद्धा एक मित्र पक्ष आहे की जे मित्र पक्ष गेले 4-4 महिने टीका टिप्पणी करत त्या ठिकाणी आलं. आमच्याशी युती नको असं बोलत असताना माझ्याबद्दलची शिवीगाळ करत सुद्धा प्रमुखांनी शब्दप्रयोग त्या ठिकाणी केले, तुम्ही उत्तरं दिली सगळ्यांनी, त्याचा काय तपशिलामध्ये मी जाऊ इच्छित नाही. त्यामुळे आपण कधी कोणाला म्हणायला नव्हतं गेलो तर ते सांगत आले की आम्हाला नाही युती करायची, तर तो भाग त्यांचा त्यांचा जवळ राहील. आपल्याला मात्र योग्य पद्धतीने उद्याच्या भवितव्याची वाटचाल त्या ठिकाणी करायची आहे. आणि कर्जत खालापूर मी सांगतोय पुन्हा एकदा, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये उद्याच्या कालावधीमध्ये जे काय पडसाद उमटणार आहे त्याच्यामध्ये श्रीवर्धन मतदारसंघाच्या बरोबरीने कर्जत मतदारसंघाची सुद्धा कामगिरी ऐतिहासिक स्वरूपाची राहणारच आहे, याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका असू काही कारण. घमशान यांच्या बाबू कुटेंच्या भाषेत पत्रकारांचं आता एक घमशान सुरू झालं, आता ते सुरू होत राहील. त्याच्यामुळे त्याच्यात काय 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 नाही, कसं कसं आपल्या जिल्ह्यातली वेगवेगळी राजकीय समीकरणं, कोण काय बोलत राहणार, कोण काय बोलत राहणार, तुम्ही शांत राहा, माझ्यावरती झोपा, कारण मी सगळं शांततेने पाहत असतो. आणि पुन्हा सगळं शांततेने, श्रद्धा सबुरी, श्रद्धा म्हणजे श्रद्धा, शांततेत सगळं मी ऐकत असतो आणि शांततेत सगळं बघत असतो. पण एवढं नक्की आहे की शांततेत बघतो याचा अर्थ आपण हतबल नाही, शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो आणि पडणारच, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका असते. त्यामुळे जे ऐकायचं ते आपण ऐकून घेऊ. बाकीचं जे आपलं काम करायचं असेल, कामं करत आलो, कामं करत राहू, असं जे आपलं ब्रीदवाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करत राहू. आणि त्याच्यामुळे त्या काम करण्याच्या प्रक्रियेला तुमच्या सर्वांची साथ अत्यंत आवश्यक आहे. ह्या जिल्ह्यामध्ये आज खरं कोणतरी हिशोब मांडला की 3 आमदार, 3 आमदार, एक, त्यामुळे 59 भागिले अमकं आणि तो अमकं, त्यांचं ज्ञान माझ्यापेक्षा खूप आघात आहे. त्यांचा गेल्या 6-7 दशकाचा या जिल्ह्यातला खूप राजकीय प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे त्यांचा अनुभव खूप माझ्यापेक्षा मोठा आहे. एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला काय असलं गणित काही 83 काय मला काय गणित काही कळलेलं नाही. आपला ढोबळ मानाने सरळपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे हा नवीन काहीतरी प्रस्ताव कोणीतरी मांडल्याचं वर्तमानपत्रात पाहायला मिळालं आणि असे प्रस्ताव कधी युतीचे नसतातच. ठीक आहे ना, त्याच्यातलं सोयीचं असेल, कोणाला काय असेल त्यातलं ते काय त्या ठिकाणी प्रत्येकाने मांडण्याचा प्रयत्न जरूर करावा, तो त्यांचा त्यांचा हक्क आहे. आम्हाला आमची ताकद आणि आमचा हक्क या दोन्ही गोष्टी पूर्णपणाने माहिती आहे आणि ते घेऊनच या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका असते कारण तर म्हणजे सर्वांनाच विनंती आहे की आपण काही भाष्य करू नये. पक्ष जे ठरवत त्या पक्षाच्या भूमिकेबरोबर ते आपण आहोत, ही भूमिका ठेवूनच करावी. एवढं मात्र मला नक्की कळू शकते की कधी कुठे हिशोब कोणाचा चुकता करायचा तेवढं मात्र नक्की माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका, एवढंच मी या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगेन. आणि आपण बसू ना, ते एक प्रक्रिया असते. त्यावेळेला शेवटी उमेदवार एकच राहील, नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा एकच राहणार आहे, कारण एकच जागा आहे, इच्छुक त्याच्यापेक्षा अधिक असू शकतात. त्याच्यामुळे आता एका वेगळ्या विचारधारेच्या वळणावरती ज्या वेळेला आपण येऊन पोचतो खेप आता थांबलेलो आहोत. ती आता पुढची आपली वाटचाल ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण वाटचाल त्या ठिकाणी. एक आता आपल्याला या निवडणुकीमध्ये 19ला आलेला अपयश असेल, 24ला आलेला अपयश असेल, आता त्याला बाजूला सारत ज्या आत्मविश्वासाने तुम्ही जमतात हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने कार्यकर्ता कधी जिद्दीने उभा राहतो त्याला तितकीच ताकद देणं हे पक्षाचं नेतृत्वाचं काम आहे. ते माझं असेल, अजितदादांचं असेल, प्रफुल्लभाईंचं असेल, पक्ष म्हणून, राज्याचा पक्ष म्हणून आपल्या पाठीमागे 100% पूर्णपणाची ताकद उभा करण्याचं काम आम्ही उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये करणार आहोत. अशा वेळेला आपण अनेक संधी वेगवेगळ्या पद्धतीची येऊ शकते, सर्वांनाच त्या ठिकाणी संधी मिळेल अशातला काय भाग नाही, पण ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी कदाचित थांबायला लागलं तर त्याची भरपाई कशी करून त्याच्या कार्यकौशल्याचा, संघटन कौशल्याचा, जनतेशी असलेल्या संपर्काचा कशा पद्धतीने उपयोग करून घेता येईल याच्या बाबतीमध्ये आम्ही नक्कीच त्या ठिकाणी सतर्क राहू. आणि मी ज्या पक्षाच्या जवळ युतीच्या संदर्भामध्ये बोलणी करायला पाहिजे महायुती म्हणून, त्या पद्धतीची चर्चा योग्य दिशेने योग्य पद्धतीने त्या ठिकाणी सुरू आहे. एवढंच आपल्याला या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो आहे. ही खंत जी माझ्या मनामध्ये राहिलेली आहे ती खंत दूर करण्यासाठी या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूरमध्ये येऊन तो बॅकलॉग जो आहे तो बॅकलॉग भरून काढण्याचं काम मी नक्की त्या ठिकाणी कर्जत खालापूर म्हणजे तालुका, खालापूर म्हणजे मतदारसंघापुरता सीमित नाही, जो अगदी उरण मतदारसंघाशी जोडला गेलेला तो भाग असेल, आपला तालुका असेल, सगळ्या ठिकाणी. कारण तुम्हालाही बाहेर यावं लागणार आहे असं काही मानू नका, तुम्हालाही महाडला यावं लागेल, तुम्हालाही मुरुडला यायचं आहे, तुम्हालाही शिवधरला फेरी मारायची आहे, पेठलाही जायचं आहे. हा भाग सोडा. आता आपल्याला आपला ताकद पुन्हा एकदा लोकशाहीच्या माध्यमातून आजमावण्याची ज्याला संधी मिळते त्या संधीचं सोनं मात्र आपण नक्की करावं. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की निवडणुकीच्या प्रक्रियेत <clears throat> अनेक जणांची इच्छा असू शकते, पण शेवटी एक एक जागावरती एक एक उमेदवार असल्यामुळे <clears throat> काहींना जरी या ना त्या कारणाच्यामुळे थांबावं लागलं तरी सुद्धा त्यांचं राजकीय दृष्ट्या पूर्णपणाने पक्षाच्यासाठी दिलेल्या योगदानाचा योग्य तो सन्मान आणि आदर पक्षाचा, राज्याचा प्रमुख या नात्याने माझ्याकडनं केला जाईल हे सुद्धा आश्वस्त आपल्याला या निमित्ताने मी करू इच्छितो आहे.